वहिनी,
काय हो, बोला ना.
अहो ते सदा कुठे
बाहेर गेलेत ते,
कुठे गेलाय?
मगाशीच गेलेत बाहेर.
अहो ती डीपी जळाली होती, मग पैसे नाही आला तो.
आणि पैसे तर सकाळी दिलेत मी त्यांच्याकडं.
त्याची नाही काय गाठ भेटच नाही.
आणि सकाळीच पैसे घेऊन गेलेत, म्हणले मी ते डीपीच्या ह्याच्या कामासाठी पैसे देतोय.
कुठे गेलाय तो?
बाहेर गेलेत, मी द्यायला चाललोय असं म्हणले आणि बाहेर गेलेत. लय वेळ झालं.
सारे सकाळ धरून हिंडतोय त्याच्या बागत, तो कुठं सापडानाच. गावात नाही, मळ्यात नाही, आता घरी आलोय पार. मग आता
मग आता ते बाहेर गेलेत लय वेळचे, मग आता मी काय करू?
तुम्हाला द्यावा लागते.
मला द्यावं लागतं ना, माझ्याकडे कायचे पैसे, मी सगळे त्यांच्याकडे दिले तर.
अहो काय सांगता, ते तुमचं नाव सांगतोय, तुम्ही त्याचं नाव सांगतात.
आणि तुम्ही तर म्हणले ना आता ते भेटले नाही तर.
नाही भेटले म्हण.
आणि मग कस काय म्हणतात त्यांनी?
अहो मग हे काय आजच नाही गाठ पडली आमची, एखाद दिवस तर पडतच असेल ना.
हा पण माझ्याकडे नाहीत त्यांनी पैसे ठेवलेले, सगळे घेऊन गेले ते.
खोटच बोलताय वहिनी तुम्ही अजून पण.
हाय का, मी काय खोटं बोलू?
पैसे द्या मग तुम्ही.
अहो नाहीये माझ्याकडं, मी कुठून देऊ?
तुम्हाला लई काम असतं का वहिनी?
हा मग घरचे काम, आता घरचे काम कोण करायचं?
एवढे नसतात राव, घरचे असतात थोडेफार, एवढे असतात का?
आणि मग आता
तेव्हा तुमच्याकडे लक्ष देत नाही, पार वाळून चाललात तुम्ही.
तसं थोडी आहे,
लग्न झालं तेव्हा कसल्या दिसत होत्या, आता काय दिसतात?
असं थोडं फार होतं इकडं तिकडं.
थोडंफार नाही, तुमच्यात लईच काय काय झालंय.
मग आता काय करायचं?
नाही सांगतोय हो, माझी बायको असेल मी एवढं नसतं काम करायला लावलं.
मग आता शेत करायला दिली म्हणल्यावर शेत तिथलं सगळं केलंच पाहिजे ना.
नाही पण मी नसतं करायला लावलं एवढं.
असतं एखाद्याचं,
लक्षच नाही राव तुमचं तुमच्यावर त्याचं.
असतं एखाद्याचं,
नुसतं काम काम करून घेतोय तुमच्याकडून. अवघड आहे पण वहिनी तुमचं आहे ना.
करावं लागतं शेतातलं काम थोडंफार.
अहो पण एवढं नाही करावं लागत राव.
माझी आई बी करीत होती.
तुमच्या आईचं जाऊ द्या, त्याचं म्हातारे झालं, त्यांचं झालं वय. ते तुमच्या अजिबातच लक्ष नाही ठेवीत, फार खराब केलंय तुम्हाला.
तसं काय नाही, तसं नाही काही.
अय काय करतो तू इकडे?
मग कस काय नाही आलतो तुझ्याकडच
कशाला?
पैसे मागायला.
कसलं पैसे?
डीपीचा डीपी जायला पैसे कोण देणार त्याच?
डीपीचं वय.
मग
आणि तुला दहा वेळा सांगितलं ना इकडे येत नको जाऊ. माझं मी बघन की डीपीचं पैशाचं काय करायचं ती.
मला गोळा करायला लावल्यात ना पण
तुला गोळा करायला लावलेत म्हणजे तू कोण खजिनदार आहे का जागीरदार आहे आमच्या डीपीचा?
तुमच्या, म्हणजे तुमची आणि माझी काय वेगळी काय तवा?
होय, तुला काय करायचं पण ते डीपीचं?
काय
हा आम्ही आहे ना माणसं बघायला डीपी काय करायचं काय नाही.
काय करायचं म्हणजे? मला सांगितलं पैसे गोळा करायला दोन दोन हजारांनी.
आणि किती गोळा करायच्यात? दोन दोन हजार वय. अरे ते यायला असं टाकून देतो, चल जा ये नंतर उद्या.
मग मग दे ना आधी.
सकाळी दिलते ना तुमच्याकडे पैसे?
काय किती
तुम्ही म्हणले ना पैसे द्यायचे तर.
मग किती दिल तू माझ्याकडे?
आता तुम्हालाच माहिती.
दोन हजार दिले ते तू.
हा मग दोन हजारच लागत होते त्याला.
मग काय तुझी काय अख्खी जिंदगीची प्रॉपर्टी नाही माझ्या नावावर करून दिली, दोन हजार दिल्यात गेला असते ना.
ए ते तुम्ही नंतर बघा तुमचं, माझं मिटो आधी.
थांब जरा, आमचं महत्वाचं आहे, तुझं काय आहे? तू जाशील निघून, इथं मला ही तुकडा नाही द्यायची. ए बाई दोन हजार माझं असं खर्चायला पुरत नाही, कळलं का? गेलं.
हा असं खर्चाय पुरत नाही मग इकड लोक आले पाहिजे ना दारात.
लोक आली म्हणजे काय, ती वर्गाने गोळा करते म्हणजे आकडेवरच आहे म्हणून गोळा करते वर्गाने. आपली कनेक्शन आहे, आपण काय वर्गणी द्यायचं कारण आहे? आणि दिन तेव्हा दिन मी, इकडे नको येत जाऊ सारखं तू.
काय संबंध नाही, तू दे आधी पैसे मगच जाणार मी.
नाही देत जा, चल काय करायचं तुला कर, माझा माझा मी बघून घेईन काय करायचं डीपीचं.
नाही देत माझी. असं नको बोलू नका तू, जळाली आमची पण बरणी राहिली, तुझी राहिली असते.
तुमची भरणी राहिल्या चालेल, एवढी काळजी आहे, आकडा बिकडा का- काढून टाका, कनेक्शन घ्या, डीपी नवीन आपल्याला दुसरी लगेच. तू इकडे येत जाऊ नको. तू तोंड बघितलं ना, एक तर कांद्याची कामं चालू आहे, कांद्याला बाजार गावायचा नाही आमच्या.
गपतो, मला पण काय लय हवस नाही, आलतो तुझ्या बायकोकडे पैसे मागायला.
हा काय गरज नाही, बायको नाही बघितलं आमचे, चल.
लय शहाणा शहाणपण शिकवायला.
आणि तुम्हाला सकाळी पैसे दिले ते कुठे आहेत?
हाय
सांगा मला अगोदर.
ते कुठे म्हणजे लागतात मला, माझे प्रायव्हेट काम असतात काय बी.
म्हणजे माणसा पुढं मी हा मोठ्याने बोलले नाही म्हणून फायदा उचलतात का?
ती काय उधारी नाही आपली त्याला पैसे द्यायला.
हा पण मी माणसापुढं बोलले नाही म्हणून तुम्ही फा- फायदा उचलता का?
मग आता काय करणार तू? माणसं ले बोलू नको, कांदा काट, चल ही काम करा.
काय करणार म्हणजे? जेवाय देत नसते, जेवाय देत नसते.
हा नको देऊ पळ, माझं मी डाब्यावर जाऊन जेवण, मग अजून हजार शिल्लक आहेत माझ्या खिशात, कळलं का?
हालायचं हालायचं. द्या दे हजार इकडं.
कांदा काढ आधी, चल. काय जोर काढायचा कांद्यावर काढ, नवऱ्यावर नको काढू.
जा निघा.
कांदा ठेवलाय तसं बसलं इथं चाव चाव करीत.
हा लय शाने आले.